अरे इथला कॉन्ट्रॅक्टर कोण? हा जोरदार सवाल उपमुख्यमंत्री अजित पवारांनी थेट साईटवर उपस्थित राहून केलाय आणि त्या एका वाक्यानं बीडच्या प्रशासनात मोठ्या प्रमाणावर खळबळ उडाली. सकाळी सहाच्या आत धडक दिली, ठरलेल्या वेळेपेक्षा अर्धा तास आधी पाहणी सुरू केली आणि एका मागोमाग एक कामांचा फडशा पाडत खुद्द कंत्राटदाराला धमकी दिली, काम नीट नाही केलं तर ब्लॅकलिस्टमध्ये टाकेन. हे अजितदादा आहेत की कडक कोर्टाच्या खुर्चीत बसलेले न्यायाधीश? आणि त्याच दौऱ्यात पस्तीस वर्षापासून पंकजा मुंडे यांच्या पाठीशी असलेले राजाभाऊ आणि बाबरी मुंडे यांनी थेट अजित पवार गटात उडी घेतली. हा फक्त दौरा नव्हता, हा होता राजकारणाचा Power Shift. पंकजा मुंडेंना जबरदस्त धक्का, धनंजय मुंडेंनाही डावललं आणि बीडच्या राजकारणात पुन्हा एकदा गडबड सुरू झाली. हे सगळं कसं आणि का घडलं यामागचं राजकीय गणित, अंतर्गत कुरघोडी आणि अजितदादांचा सडेतोड अंदाज, सगळं काही एका व्हिडिओत शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी आहे एक राजकीय बॉम्ब. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. उपमुख्यमंत्री अजित पवार सध्या ॲक्शन मोडमध्ये आहेत आणि त्यांचे हे रूप पाहून सगळ्या राज्यात खळबळ माजली. बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी दाखवलेली तत्परता, स्पष्टवक्तेपणा आणि बेधडक प्रशासनाला खडसावण्याची शैली ही सामान्य राजकीय दौऱ्यांपेक्षा कितीतरी वेगळी होती. दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी बीडमध्ये दाखल झालेले अजित पवार सकाळी साडेसहाच्या कार्यक्रमासाठी तब्बल अर्धा तास अगोदरच कनकालेश्वर मंदिर परिसरात पोहोचले. प्रशासन अजून झोपेत असताना अजितदादा जागे झाले होते, तेही कामासाठी. त्यांनी महसूल विभागाच्या इमारतीची आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नव्या इमारतीच्या कामांची पाहणी केली. नेमकं याच पाहणीत घडलं ते सकाळी सकाळी बॉम्ब फोडणं. कामाच्या दर्जावरून अजितदादा चांगलेच भडकले होते. त्यांनी थेट उपस्थित अधिकाऱ्यांनाच विचारलं, इथला कॉन्ट्रॅक्टर कोण? कोणाला काहीही द्यायचं नाही. राज्याने बाराशे कोटींचा निधी दिलाय आणि जर काम नीट नाही केलं तर ब्लॅकलिस्टमध्ये टाकेन. त्यांचा आवाज, चेहरा आणि भाषा स्पष्ट सांगत होती, आता माफकपणा नाही. काय करायचं तर दर्जेदार आणि वेळेत. अजित पवार ठरलेल्या वेळेआधी ठिकठिकाणी पोहोचत असल्यामुळं प्रशासनाच्या हातापायांना भुईसपाट झाली होती. एका ठिकाणी पंधरा मिनिटं आधी, दुसऱ्या ठिकाणी अर्धा तास आधी, तर बैठकीमध्ये दोन तास आधी सुरू केल्या. हे पाहून अधिकारी गडबडले. अजित पवार हे केवळ पाहणीसाठी आलेले नेते नाहीत, तर ते प्रत्यक्षात गोष्टी तपासतात, त्यावर प्रश्न विचारतात आणि जबाबदारीही निश्चित करतात.
दुपारपर्यंत परळी मतदारसंघातील विकास कामांचा आढावा, बैठका घेतल्या. त्यानंतर परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग विकास, स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय आणि इतर विविध आराखड्यांवर सखोल चर्चा झाली. सर्व बैठकींमध्ये अजित पवार यांनी प्रश्न विचारले, अडचणी समजून घेतल्या आणि प्रत्येक गोष्टीसाठी जबाबदार अधिकाऱ्यांना थेट निर्देश दिले. मात्र खरी सुपरहिट बातमी होती ती म्हणजे पंकजा मुंडेंना दिलेला जबरदस्त राजकीय फटका. त्याच दिवशी अजित पवारांच्या उपस्थितीत माजलगाव मतदारसंघातून राजाभाऊ मुंडे आणि त्यांचे पुत्र बाबरी मुंडे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये थेट प्रवेश केला. या दोघांचं नाव ऐकून खळबळ उडाली, कारण हे दोघे गेले पस्तीस वर्ष पंकजा मुंडे आणि दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून उभे होते. आता तेच मुंडे अजित पवारांच्या गोटात गेलेत. या पक्षप्रवेशात सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे धनंजय मुंडे यांची अनुपस्थिती. पक्षप्रवेशाच्या बॅनरवरून त्यांचा फोटो हटवण्यात आला, निमंत्रण सुद्धा त्यांना दिलं गेलं नाही. या एका गोष्टीवरून राजकीय निरीक्षकांनी संकेत दिलं, धनंजय मुंडेंनाही बाजूला सारलं जातंय का? वडवणी शहर, धारूर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि नगरपंचायतीवर मुंडे पिता पुत्रांचं वर्चस्व आहे. त्यामुळं त्यांच्या जाण्यानं भाजपला मोठा धक्का बसलाय. आगामी निवडणुकांमध्ये हे माजलगाव मतदारसंघातील समीकरण पूर्ण बदलणार आहे आणि अजित पवार गट इथे अधिक बळकट होणार हे मात्र निश्चित. हा केवळ दौरा नव्हता, ही होती राजकीय खेळी. अजित पवार यांनी एका बाजूला प्रशासनात कडक शिस्त दाखवली तर दुसऱ्या बाजूला भाजपच्या मुळांवर घाव घातला. हे सगळं केवळ एकाच दिवसात घडलं. दौऱ्याच्या निमित्तानं त्यांनी कायम सजग राहा असा संदेश दिला. हा संदेश पक्षाला, अधिकाऱ्यांना आणि विरोधकांनाही होता. काम चांगलं नसेल तर ब्लॅक लिस्टमध्ये टाकीन असं ठणकावत सांगणारे अजित पवार यांचं हे रूप पाहून संपूर्ण महाराष्ट्र विचार करत आहे. ही अजितदादांची नवीन क्लीन आणि डेडली कार्यशैली आहे का? कधी शिस्तप्रिय प्रशासक, कधी शुद्ध व्यवहार करणारा मंत्री, तर कधी सडेतोड खेळी करणारा राजकारणी. अजित पवारांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की ते केवळ बारामतीपुरते मर्यादित नाहीत, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाचा चेहरा ठरू शकतात. आता प्रश्न आहे, या दौऱ्याचा फटका पंकजा मुंडेंना किती बसणार? धनंजय मुंडे यांचं पुढचं पाऊल काय असेल? आणि सगळ्यात महत्त्वाचं, अजित पवारांची ब्लॅक लिस्ट पुढे कोणाकोणाच्या वाट्याला येणार? याचं उत्तर जर शोधायचं असेल तर लक्षात ठेवा, कारण अजितदादा आता मूडमध्ये आहेत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.